आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव पोलीस स्थानकाच्या हद्दीमध्ये 8 दिवसांपूर्वी लागोपाठ झालेल्या दोन खुनांच्या तपासाचा छडा लावण्यात नारायणगाव पोलिसांना यश मिळाले आहे. यामुळे दोन्ही खुनाचा तपास यशस्वी लावणाऱ्या व आरोपींना अटक करणाऱ्या नारायणगाव पोलिसांवर व गुन्हे शाखेच्या पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक शेळके व नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 12 मे रोजी सकाळी 10 वाजण्यापूर्वी वारुळवाडी येथील जय हिंद टायरच्या दुकानात काम करणारा कामगार मोहम्मद नब्बास फुल मोहम्मद वय 35 वर्ष याचा मृतदेह आढळून आला होता. त्यानुसार त्याच्यासोबत असलेला परप्रांतीय कामगार कुमार हा तेथून पसार झाला होता. हे दोन्ही कामगार बिहार राज्यातील असल्यामुळे स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलिसांच्या संयुक्त पथकाने बिहार येथे जाऊन तसेच CCTV फुटेजच्या आधारे थेट बिहारवरून या आरोपीला जेरबंद करण्यात पोलिसांना यश मिळाले. विशेष म्हणजे आरोपी कुमार उर्फ सुरेंद्र सहदेव राजाकी वय 42 राहणार सहदेव बैठा मोठा जिल्हा मुजफ्फरनगर राज्य बिहार यास त्याच्या गावातून मोठ्या शिताफीने ताब्यात घेण्यात आले. ही यशस्वी कारवाई पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक अभिनव देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे, विभागीय पोलीस अधिकारी मंदार जावळे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक गणेश जगदाळे, ओतूर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शेळके, नारायणगावचे उपनिरीक्षक सुनील धनवे, स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, निलेश सुपेकर तसेच नारायणगावचे हवालदार दिनेश साबळे, संतोष साळुंके, शैलेश वाघमारे यांनी या यशस्वी कामगिरीत सहभाग घेतला. यापूर्वी दिनांक 11 मे रोजी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये झालेल्या एका खुनाचा तपास देखील अवघ्या 2 दिवसात लावण्यात नारायणगाव पोलिसांना यश मिळाले होते. तसेच हॉटेल कपिल बिअर बारमध्ये झालेल्या गोळीबारमध्ये सहभागी असलेले आरोपी हे देखील नारायणगाव पोलीस व गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शोधून काढले आहेत. या यशस्वी कामगिरीबद्दल नारायणगाव पोलीस व गुन्हे शाखेच्या पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.